नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये या सात ठिकाणी देवघर चुकूनही बनवू नका. यामुळे घरात अडचणी वाढू लागतात. एक अडचण संपली की दुसरी अडचण घरामध्ये येऊ लागते. तर या सात ठिकाणी चुकूनही देवघर बनवू नका, देवांचे स्थान बनवू नका. त्या सात जागा कोणत्या आहेत याविषयीची सविस्तर माहिती पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, आपण भक्तिभावाने खूप श्रद्धेने मनातून देवपूजा करतो, देवांची भक्ती करतो, पूजा अर्चना करतो, पारायण करतो, मंत्र जाप करतो, तरीही आपल्या घरात अडचणी येत आहेत. तर ही घरातील अडचण संपतच नाही. एक अडचण संपली की दुसरी अडचण येऊन थांबते. एवढे देवदेव करून सुद्धा घरातील अडचणी का संपत नाहीत, मग आपणास असे वाटू लागते. तर मंडळी, एवढी पूजा करून, एवढे दानधर्म करून सुद्धा आपल्या घरामध्ये एवढ्या अडचणी का येत आहेत? तर मंडळी, याचं नेमकं कारण म्हणजे तुम्ही पूजापाठ करण्यात काहीच कमी पडत नाहीत. तुम्ही तर खूप श्रद्धेने देवाची भक्ती करत आहेत, पूजापाठ करत आहात. तर याचं कारण देवांचं स्थान घरामध्ये चुकीच्या ठिकाणी बनवल्यामुळे आपल्या घरात अडचणी येऊ लागतात. जर तुम्ही या सात ठिकाणी देवघर बनवलात तर तुमच्या घरात अडचणी संपणार नाहीत आणि जी तुम्ही रोज पूजा करत आहात त्याचं सुद्धा फळ तुम्हाला मिळणार नाही. देवारा चुकीच्या ठिकाणी असेल तर त्याचे नकारात्मक प्रभाव आपणास घरामध्ये दिसून येऊ लागतात. म्हणूनच वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे घरामध्ये या सात ठिकाणी चुकूनही देवघर बनवू नका. तर मंडळी, एक, पायऱ्याच्या खाली चुकूनही देवघर बनवू नका. तर हा खूप मोठा वास्तुदोष आपल्यासाठी ठरू शकतो. म्हणून पायऱ्याच्या खाली, जिन्याच्या खाली चुकूनही देवघर बनवू नका. यामुळे घरात अनेक अडचणी येऊ लागतात. वास्तुशास्त्रानुसार जिन्याच्या खाली म्हणजेच पायऱ्याच्या खाली, पायऱ्याला लागून जर तुम्ही देवघर बनवत असाल तर घरात विनाकारण वाद होतात. घरातील लोकांमध्ये मानसिक अशांती राहते, कुटुंबात एकता राहत नाही. त्याचबरोबर धनाचा विनाकारण खर्च होऊ लागतं. दोन, बाथरूमच्या शेजारी म्हणजेच बाथरूमच्या भिंतीला चुकूनही देवघर बनवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. जर अशा प्रकारे तुमच्या घरात बाथरूम बनवलेला असेल, जर तुमच्या घरात देवघर बाथरूमच्या भिंतीला लागून असेल तर घरातील कर्त्या पुरुषाला त्रास होऊ शकतो. त्याला मानसिक, आर्थिक, शारीरिक कष्ट पडू शकतं. घरातील स्त्रिया सुद्धा बिमार पडू शकतात. त्याचबरोबर घरातील पैसा विनाकारण खर्च होऊ लागतो. तर मंडळी, बाथरूमला लागून बाथरूमच्या भिंतीला, बाथरूमच्या वरी किंवा बाथरूमच्या खाली चुकूनही देवघर बनवू नका. यामुळे आपणास वास्तुदोष लागू शकतो. वास्तुशास्त्रानुसार भिंतीमध्ये कधीही देवघर बनवू नका.
जर भिंतीमध्ये थोडीशी जागा तयार करून आपण देवघर बनवलात तर त्याचा खूप वाईट परिणाम आपल्यावर पडू शकतो. जर तुम्ही भिंतीमधील फडताळ्यामध्ये देवघर ठेवत असाल तर कृपया अशी चूक करू नका. यामुळे आपल्या घरात विनाकारण अडचणी येतात, विनाकारण पैसा खर्च होऊ लागतो आणि आता भासू शकते. दक्षिण दिशेला मुख करून चुकूनही देवपूजा करू नका. यामुळे आपणास नकारात्मक ऊर्जेचा सामना करावा लागतो आणि ही दिशा नकारात्मक ऊर्जेचीच मानली जाते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढत असतो. आपल्या घरातील लोकांवर याचा परिणाम पडतो. तर मंडळी, देव दाही दिशाचे स्वामी आहेत. देवांना कोणत्याही दिशेला करा, त्यांना दोष लागत नाही. दोष लागतो भक्ताला. यामुळे भक्ताचं मुख सकारात्मक ऊर्जेचा स्रोत असणाऱ्या सूर्य भगवान यांच्या दिशेला असणं गरजेचं आहे. आपलं मुख पूर्व दिशेला करून जर तुम्ही देवपूजा करत असाल तर देवपूजेचं पूर्ण फळ आपल्या पदरात पडतं आणि सकारात्मक ऊर्जा सुद्धा प्राप्त होते. सूर्य भगवान यांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. म्हणूनच देवघर ईशान्य दिशेला बनवलं पाहिजे, म्हणजे आपलं मुख पूर्व दिशेला होईल. तर मंडळी, बेडरूममध्ये चुकूनही देवघर बनवू नका. अशी चूक केल्यामुळे आपल्या घरात अडचणी येतात, पती पत्नीमध्ये वाद होऊ लागतात, पैशाचा विनाकारण खर्च होऊ लागतो आणि घरात एकता सुद्धा राहत नाही. म्हणूनच देवघर चुकूनही बेडरूममध्ये बनवू नका किंवा ज्या ठिकाणी देवांचं स्थान आहे त्या रूममध्ये सुद्धा झोपू नये. जागेची कमतरता असेल, जर तुमच्याकडे एकच रूम असेल, देवासाठी एक वेगळं पार्टेशन बनवून घ्यावं किंवा देवासाठी एक वेगळा पडदा बनवून घ्यावा आणि चारी बाजूने तो पडदा कव्हर करून घ्यावा. असे केल्याने दोष लागत नाही. देवघरातील रंगाचा सुद्धा प्रभाव आपल्यावर पडत असतो. म्हणून देवघरामध्ये कधीही काळा, निळा आणि ग्रे कलर चुकूनही देऊ नका. देवाऱ्यामध्ये पिवळा किंवा पांढरा हा शुभ रंग देऊ शकता. देवघरातील मूर्ती जास्त उंच असू नये, यामुळे सुद्धा घराला दोष लागतो. घरातील मूर्ती आठ इंचापेक्षा मोठी नसावी. जास्त मोठी मूर्ती घरामध्ये जास्त मोठ्या मूर्ती असतील तर संतांबाबत कष्ट जाणवू शकतं. म्हणूनच देवाऱ्यामध्ये जास्त उंचीच्या मूर्ती ठेवू नका. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.